आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. सोळा वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. अठरा टक्के जीएसटी सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमधून मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत आता नवनवीन राजकीय घडामोडी आता घडू लागलेल्या आहेत. अर्ज भरण्याचा आज भरल्यानंतर माघार घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. दुपारी तीन वाजेपर्यंत अनेक प्रभागात महायुतीची मोठी अडचण झालेली आहे, कारण एकाच वेळी महायुतीत असलेल्या मित्रपक्षांनी जे ए बी फॉर्म दिलेत, शिवसेनेनं पण ए बी फॉर्म दिला, दुसरीकडं राष्ट्रवादीनं पण ए बी फॉर्म दिला. आता मात्र माघार कुणी घ्यायची या संदर्भात मोठी घडामोड सुरू झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये असलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवार योगिता कोडोलीकर या सकाळपासूनच not reachable आहेत. इथं शिवसेनेनं शुभांगी भोसले यांना ए बी फॉर्म दिला, तर राष्ट्रवादीनं योगिता कोडोलीकर यांना ए बी फॉर्म दिला होता. दोघांपैकी कुणी माघार घ्यायची यावरून दोन दिवस बरीच चर्चा सुरू होती, पण आता माघारीचा वेळ संपत आली आणि योगिता कोडोलीकर या not reachable आहेत. त्यामुळे आता या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढतीची शक्यता जास्त आहे. आणखीन एक उमेदवारी उमेदवार गायब होण्याचा प्रकार घडला तो प्रभाग क्रमांक बारामध्ये संगीता रमेश पवार यासुद्धा सकाळपासून not reachable आहेत. तिथेही शिवसेनेची मोठी अडचण झालेली आहे. आता प्रभाग क्रमांक बारामध्ये एका विभागात महायुतीचा उमेदवारच नसल्यामुळं आता अमृता सुशांत पवार यांना शिवसेनेच्या वतीनं पुरस्कृत करण्याची नामुष्की आता महायुतीवर येण्याचे येणार आहे. कारण काही अ ब क ड अशा चार प्रकारात काही प्रकारात एकही उमेदवार महायुतीच्या वतीनं अर्ज भरला नाही, तिथं अनेक अपक्षांनी भरला आहे. त्यामुळे आता महायुतीचा उमेदवारच नसल्यामुळं प्रभाग क्रमांक बारामध्ये अमृता सुशांत पवार यांना शिवसेना पुरस्कृत उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी जनसुराज्य आणि अपक्ष असे दोन अर्ज भरले होते. जनसुराज्यचा अर्ज त्यांनी माघार घेतलेला आहे. आता शिवसेना पुरस्कृत उमेदवारी त्यांना मिळेल. प्रभाग क्रमांक चारमध्ये योगिता कोडोलीकर आणि शुभांगी भोसले या दोघेही मैदानात असण्याची चिन्ह जास्त आहेत, त्यामुळे तिथं मैत्रीपूर्ण लढत होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महापालिकेत अनेक घडामोडी घडत आहेत. या सगळ्या घडामोडी आपल्याला तातडीनं हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा, कारण पुढचे पंधरा दिवस संपूर्ण राजकीय घडामोडी त्या त्या क्षणी उद्याची बातमी आज तुम्हाला हवी असेल तर एकमेव पर्याय महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.